आरबीआयने नुकताच एक महत्त्वाचा निर्णय जारी केला असून 2000च्या चलनी नोटा या लवकरच कालबाह्य होणार आहे. यासाठी आरबीआयने सप्टेंबरची डेडलाईन देखील देण्यात आली आहे. 2000च्या नोटा या कालबाह्य होणार आहेत, तर या अनुषंगाने सर्वसामान्यांच्या काय प्रतिक्रिया आहेत त्या आपण जाणून घेऊयात. सर, 2000च्या नोटा आता काही दिवसात बंद होणार आहेत, तर हा जो काही केंद्र सरकारने निर्णय घेतला आहे, तर तुम्हाला काय वाटतं की हा निर्णय योग्य आहे की नाही?
योग्य म्हणण्यापेक्षा हा रुटीनमधलं काम आहे की दर 10 वर्षांनी चलन बदलायचं का, हा शासनाचं जो नियम आहे. पण इतक्या लवकर जर 2000च्या नोटा बदलायच्याच होत्या तर चालू कशाला केल्या त्यांनी? आमचं म्हणणं आहे की इतक्या लवकर चालू बंद करण्याची गरज नव्हती. त्यांनी काही दिवसापूर्वीच चलन बदललेलं आहे, 1000च्या नोटा बंद करून 2000च्या नोटा चालू केल्या होत्या. आणि आज त्यांनी पुन्हा एकदा सगळ्या देशभरातल्या नागरिकांना कामाला लावलेलं आहे, नागरिकांना रांगेत उभा करायला त्यांनी लावलेलं आहे. आता या खऱ्या अर्थाने म्हणजे त्यांचं इतक्या लवकर घाई करायची गरज नव्हती.
आता समजा हे 2000च्या नोटा आगामी काही दिवसात निवडणुका आहेत, तर त्या अनुषंगाने आधी हा निर्णय झालाय 2000च्या नोटा बंदीचा, तर त्याचा काही निवडणुकीच्या अनुषंगाने काही परिणाम होईल असं काही वाटतंय तुम्हाला?
निवडणुकीवर त्याचा काही परिणाम नाही. लोक 2000 रुपये अजून तरी उमेदवार देत नाही, 500 रुपये देतात, त्याच्यामुळे 2000च्या नोटेचा काही परिणाम होणार नाही.
2000च्या नोटा आता बंद होत आहेत, तर पूर्वी जसं 500 आणि 1000च्या नोटा बंद झाल्या होत्या त्यावेळेस सर्वसामान्यांना बँकेमध्ये रांगेत थांबून मोठा मनस्ताप सहन करावा लागला होता, तीच परिस्थिती आता पुन्हा होईल असं तुम्हाला वाटतं?
नाही, काही या 4 महिने त्यांनी अवधी दिलेला आहे, त्याच्यामुळे ही परिस्थिती थोडी कमी राहणार आहे. आणि 2000च्या नोट्या मोठ्या भांडवलदारांकडेच मोठ्या प्रमाणात गुंतलेल्या आहेत. हे सर्वसामान्य माणसाला याचा काही फारसा म्हणजे जवळजवळ परिणाम जाणवणार नाही, कारण 2000च्या नोटा जे मोठमोठे म्हणजे बिल्डर लॉबी असो किंवा अधिकारी लॉबी असो किंवा राजकीय लॉबी असेल, त्यांनी भरून ठेवलेले आहेत. त्याच्यामुळे त्या सर्वसामान्य जनतेला या 2000च्या नोटीचा एवढा काही परिणाम होणार नाही.
आता जसं म्हणताय की डिजिटलकडे आपली सगळी वाटचाल चालू येतं, तर आपण व्यवहार हा कॅशमध्ये असतो की डिजिटलला आपणही प्रोत्साहन देतात, म्हणजे डिजिटलमध्ये व्यवहार करतात का आपण?
हो, करतो ना. मी गुगल पे ऑनलाईन व्यवहार करतो सगळे. आणि काय आणि आपलं काही एवढं मोठे व्यवहार नाही, मी की 2000च्या नोटा तर नाही नक्की.
लास्ट टाइम 2000ची नोट कधी पाहिली आपण?
नाही, मी काल परवाच पाहिली नोट, माझ्याकडे होते थोडेफार, एक व्यवहार झाला तर थोडे पैसे आले होते आणि ते मी लगेच बँकेत भरून टाकले, म्हणजे चेकच दिला होता तो. तुम्ही 1 लाख रुपये होते तर मी बँकेत भरून टाकले लगेच.
म्हणजे हा 2000 नोट, 2000ची नोट जी आहे ती बंद होणार आहे, तर तो निर्णय तुम्हाला योग्य वाटतो की अयोग्य?
नाही नाही, योग्य किंवा हे रुटीनमधलं काम आहे, पण 2016ला 1000च्या आणि 500 पहिल्या नोटा बंद झाल्या होत्या, इतक्या लवकर घाई करायची गरज नव्हती.
त्यांची काय पॉलिसी याच्यावर रिझर्व्ह बँकेची आता ते त्यांनाच माहिती आहे. पण इतक्या लवकर त्यांनी जे बंदी आणली 2000च्या नोटांवर. आणि आज मी सकाळी राज ठाकरेंची जी मुलाखत पाहिली त्याच्यामध्ये एक असं त्यांनी उल्लेख केला होता की ATM मध्ये ती नोट बसत पण नव्हती पूर्वी, ज्यावेळेस ही गुलाबी नोट आली होती 2000ची, तर त्या ATM सेंटरला ती नोट बसत होती. म्हणजे किती कारभार त्यांचा कसा आहे की त्यांना म्हणजे तुम्हाला जर मशीनमधून नोट निघत नाही तर तुम्ही नोटच बाहेर पहिले काढली होती. ATM तुम्ही डिजिटल व्यवहार करा म्हणता एकीकडं आणि तुमच्या ATM सेंटरमध्ये 2000ची नोट साईज मोठी होती आणि त्याचे मशीन जे ते छोटं होतं.
2000च्या नोटा या काही दिवसांनी बंद होणार आहेत, तर मग तुम्हाला काय वाटतं, सरकारने घेतलेला हा निर्णय योग्य वाटतो?
सरकारने घेतलेला हा निर्णय योग्यच आहे. याच्यामध्ये जे काय जे ब्लॅक मनी आहे, हा ब्लॅक मनी जो आहे लोकांनी जमा करून ठेवला 2000च्या नोटामध्ये, तो आता बाहेर पडण्याच्या दृष्टीने आहे.
2000च्या नोटा आता जसं पहिलं 500 आणि 1000च्या नोटा बंद करण्याच्या वेळेस बँकांना पाहिजे तसे पुरेसे गाईडलाईन्स मिळाल्या नव्हत्या, त्यामुळे सर्वसामान्य नागरिकांना पैसे जमा करताना प्रचंड अडचणी आल्या होत्या. तर आता 2000च्या नोटाही जमा करताना तशा अडचणी येतील, तर तुम्हाला काय वाटतं की बँकांनी काय करावं?
बँकेंनी आता जे सर्वसामान्य लोकांसाठी जे पहिल्या जशा 500च्या 1000च्या 2000च्या नोटा ज्या या टायमाला लोकांचा गोंधळ उडाला होता सगळा, की भरण्यासाठी एकच गर्दी झाली होती, तशी आता बँकेने ती सुविधा करून असे 2-4 त्यांनी काउंटर तयार करायचे की त्याच्यामध्ये पब्लिकनी त्याच्यामध्ये लाईन लावून सगळं जे आपल्यापाशी जो बी काही थोडे 1000 2000 काही बी नोटा असतील 2000च्या, किंवा म्हणजे कोणाकडे 2000 असतील, कोणाकडे 500 असतील, कोणाकडे 100-200 असतील, त्यांनी ते लाईनीमध्ये उभं राहून आणि त्याची बँकेने त्याची काळजी घेतली पाहिजे की पब्लिकला कुठल्याही प्रकारचा त्रास नाही होता, ते बँकेने जमा करून घेऊन काय आणि त्यांच्या त्यांना परत त्याच्या बदली जो त्यांचा जो आहे धानदेश म्हणजे त्यांचे पैसे त्यांनी त्यांना परत करावे ते.
आता समजा आपण चलनी नोटांचा व्यवहार करताना नोटांचा वापर करतो, परंतु आता बहुतांश वेळेस आहे ना डिजिटलचा म्हणजे डिजिटल पेमेंट केले जाते, तर तुम्हाला काय वाटतं की डिजिटल पेमेंटला प्रोत्साहन देण्यासाठी हा निर्णय झाला असेल असं वाटतं?
हा तसं बी काय असं ना, डिजिटल प्रोडक्ट जे पेमेंट जे लोकांना दिले जातं त्याच्यामध्ये कसं होते की लोकांना आजकाल एवढ्या मोठ्या नोटांचा संच जमा करून एखाद्या व्यापाऱ्याला लिहून द्यायचा तर तो त्यांच्यापासून त्रास त्यांचा कमी झाला. डायरेक्ट तुमचं एखाद्या व्यापाऱ्याकडून काही वस्तू खरेदी केली त्याचा जर लाख रुपये बिल झालं असेल तर त्याला मोबाईलमार्फत गेले की ते योग्यच आहे.
नरेंद्र मोदींनी हा निर्णय का घेतला असेल असं काय वाटतं तुम्हाला, नेमकं का निर्णय झाला असेल हा?
नरेंद्र मोदींनी जे आता हा जो निर्णय जो घेतला काय हा एक सर्वसाधारण लोकांसाठी हा योग्यच आहे. पण हे जे मोठे मोठे जे व्यापाऱ्यांनी जे पैसे जमा करून ठेवलेले ब्लॅक मनी तो बाहेर निघाल, ह्या दृष्टिकोनातून नरेंद्र मोदींनी हा निर्णय योग्य घेतलेला आहे.
सर, काल RBIने निर्णय घेतला की येत्या काही दिवसात 2000च्या नोटा ह्या बंद होणार आहेत. तर काय वाटतं तुम्हाला की हा घेतलेला निर्णय योग्य आहे की नाही?
जे आत्ता मोदी सरकारने जो निर्णय घेतलेला आहे तो योग्य आहे, कारण की काही लोकांकडं 2000 रुपयाच्या नोटांच्या थप्प्याच्या थप्प्यात त्या कुठून आल्यात, कशा आल्यात, काय आहे ते काय, आणि त्या त्या जप्त करणं म्हणजे अत्यावश्यक आहे. सध्या सरकारने धोरण हे ठेवलेलं आहे की बँकेकडून तुम्हाला फक्त 10 नोटा चेंज करून दिल्या जातील आणि जी काय उरली रक्कम आहे ती स्वतःच्या अकाउंटमध्ये तुम्ही 2-2 हजाराचे जे काही तुमच्याकडे नोटांचे थप्पे आहेत ते तुम्ही आपल्या नावे जमा करा म्हणून.
आता आपण ज्यावेळेस 500 आणि 1000च्या नोटा ज्यावेळेस demonetisation झालं होतं, त्या नोटाबंदीचा निर्णय घेतला होता, त्यावेळेस असं मानलं जात होतं की काळा पैसा हा बाहेर येईल. आता पुन्हा एकदा असाच निर्णय घेण्यात आलेला आहे की 2000च्या नोटा या काही दिवसात बंद होणार आहेत. तर काय वाटतं, काळा पैसा यातून बाहेर येईल असं काही वाटतं आपल्याला?
हो, कारण की काही लोकांकडं काम न करता इतक्या नोटा किंवा संपत्ती आहे की जर तुम्हाला पेमेंट जर 20-25 हजार रुपये जर असेल, पण त्यांच्या घरामध्ये छापा टाकल्यानंतर असं प्रत्यक्ष पाहायला भेटतं आहे की त्यांच्या पेमेंटपेक्षासुद्धा त्यांच्याकडं ज्या नोटा सापडलेल्या आहेत त्या लाखोने आहेत अगदी. म्हणजे ज्याप्रमाणे सकाळची रद्दी किंवा आपलं म्हणजे जे घरामध्ये जी रद्दी असती त्याप्रमाणे ह्या लोकांनी 2000 रुपयाच्या नोटाच्या थप्प्याच्या थप्प्या जवळ आहेत त्यांच्या, हे कुठून आल्या, कशा आल्या, काय आहे, तर ह्या लोकांनाही समजायला पाहिजे, सरकारलाही समजायला पाहिजे. आणि सरकारने जो निर्णय घेतलेला आहे तो एकदम योग्य आहे.
2000च्या नोटा ह्या आता बंद होणार आहेत. तर येत्या काही दिवसात ते 2000च्या नोटा आता या चलनात किंवा बाजारात दिसणार नाही आहेत. तर तुम्हाला काय वाटतं, हा घेतलेला निर्णय योग्य आहे?
तसं तर योग्यच आहे, कारण तसं पाहायला गेलं तर 2000च्या नोटा काही दिवसांपासून बाजारात दिसतच नव्हत्या, चलनात दिसत नव्हत्या. त्यामुळं हा निर्णय मला तरी योग्य वाटतो. याच्यामुळं जे बनावट नोटा ज्या बाजारात सर्क्युलेट झालेल्या होत्या त्याला पुन्हा एकदा आळा बसण्याचं काम होऊ शकतं याच्यामुळं.
तुमच्याकडे आता समजा 2000च्या जे काही नोटा असतील तर आता तुम्हाला त्या बँकेत जमा करावं लागतं. तर आता तुम्हाला असं वाटतं का ज्यावेळेस गेल्या वेळेस ज्यावेळेस 500 आणि 1000च्या नोटा बंद करण्यात आल्या होत्या त्यावेळेस जसा त्रास सर्वसामान्यांना झाला तसा आता ह्यावेळेसही होईल असं तुम्हाला वाटतं का?
नाही, तसं वाटत नाही, कारण सरकारने आणि RBIने त्यासाठी 6 महिन्याचा कालावधी दिलेला आहे. त्यामुळं 6 महिन्याचा कालावधी हा पुरेसा आहे मला वाटतं. त्यामुळं काय तो अडचण येणार नाही यावेळेस.
2000च्या नोटा अचानकच बंद करणार असा निर्णय काल घेतलाय, म्हणजे त्यासाठी काही कालावधी देण्यात आलेला आहे, परंतु याचा काही परिणाम बाजारपेठेवरती किंवा सर्वसामान्यांवरती होईल असं काही वाटतं तुम्हाला?
हां, आता थोडाफार बाजारपेठेवर तर नक्कीच होणार आहे. 2000च्या नोटा ज्या आता चलनात दिसतच नव्हत्या, आजपासून किंवा कालपासूनच त्या अचानक आता बाजारपेठेत दिसायला चालू होतील. त्यामुळं व्यावसायिकांनी 2000च्या नोटा शक्यतो चेक करूनच घ्यावे, ज्यामुळं बनावट नोटा ज्या आता बाजारात आलेल्या आहेत त्याला एक आळा बसायचं काम होईल यामुळे.
लास्ट टाइम 2000ची नोट <laughs> कधी पाहिली आपण?
लास्ट टाईम कालच पाहिली.